तर मी आज दोन प्रकारचे लाडू बनवले होते तिळीचे. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया व्हिडिओ. पण विषय असा झाला की मी एकच व्हिडिओ बनवणार होते अख्खा मोठा, पण म्हटलं जाऊ दे, दोन वेगळे वेगळे बनवूया. तर हे एकदम सोप्या पद्धतीचे लाडू, याच्यात काहीच टाकण्याची गरज पडत नाही, फक्त तीळ गूळ एवढंच लागतं. अगदी
झटपट होतात हे लाडू.
हे बघा, आधी मी काय केलं, तीळच भाजून घेतली, थोडी खाली सांडली, जी खाली सांडली ती देवाची असं समजून जायचं. आणि अशी अख्खी तीळ भाजून घेतली छान खरपूस होईपर्यंत. थोडासा गूळ खिसून घेतला, जेवढी आपण तीळ घेतो ना तेवढाच गूळ घ्यायचा, टेस्ट एकदम छान लागते त्याची. आणि असं मग मस्तपैकी त्याचे असा आवाज येईपर्यंत तीळ भाजून घेतली मस्तपैकी. ही खरं तर माझी नाही, माझ्या आजीची रेसिपी आहे. आता आजी नाही आहे, पण आजीला खूप आवडायचे असे लाडू. आणि जेव्हापासून आजीने ही रेसिपी मला शिकवली होती ना, तेव्हापासून ती रेसिपी मीच फॉलो करायची आणि मीच करायची. अशी एक वाटीभर मी तीळ घेतली, मला एकाच याच्यामध्ये दोन लाडू बनवायचे होते, तर एक वाटीभर असे लाडू बनवले आणि एक वाटीभर दुसरे लाडू बनवले, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच. असं तीळ आणि गूळ मिक्सरमधून बारीक करून घेतलं मस्तपैकी. आणि मग काय, त्याला मस्तपैकी असं तेल सुटतं तिळीला आणि काय म्हणता गूळही छान मिक्स होऊन जातो आणि ते लाडू खूप असे मस्त बनतात आणि खूप छान असे बांधले जातात. तुम्ही कधीतरी नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला जर टाकायचे असेल तर तुम्ही इलायची पूड वगैरे त्याच्यात टाकू शकतात, काजू बदामचं कूट वगैरे टाकू शकतात, पण मी एवढे काही चोचले केले नाही. मी म्हटलं काय तीळ गूळ, मकर संक्रांती तीळ आणि गुळाचे लाडू करावे म्हणून मग मी काही इलायची होती, पण मला आला होता इलायची कुटायचा कंटाळा, मग मी ते सुद्धा टाकले नाही. असे एकदम सोप्या पद्धतीने लाडू करून घेतले. खाली ताटाला थोडंसं तूप लावलं होतं, तर तशी काही गरज नव्हती, पण लावून घेतलेलं उगाच. आणि मग काय मस्तपैकी त्याचे असे लाडू बांधायला घेतले, एकदम छान असे मस्त लाडू झाले होते. आणि मी जसे लाडू बांधत होती तसे मी दोन देवाचे आधीच सुरुवातीला काढून घेतले आणि मी लाडू बांधायला जशी सुरुवात केली तसे पप्पा आणि मम्मी लगेच येऊन बघितले की अरे लाडू बनताय. आणि मग काय एक एक लाडू उचलले पण, आणि मग त्याच्यामुळे काय झालं की प्लेटमध्ये लाडू कमी भरले. आणि पप्पा कसे म्हणतात, हे लाडू आपण वाटायचे नाही, तिळगुळ वाटूया आणि लाडू आपण खाऊया. शेवटी जो मोदक बनला तो मग म्हटलं मी खाते, तो मोदक मी खाल्ला. आणि तुम्ही बघू शकता हाताला कसं तेल सुटलं होतं, तिळाचं तेल जे निघतं. आणि असे मस्तपैकी सुंदर लाडू झाले होते. आता नेक्स्ट कसे बनवले ते नेक्स्ट व्हिडिओ. असे लाडू बनवून बघा एकदा.